आई तुळजाभवानीच्या महाद्वारासमोर आमदार अरुण काका जगताप यांच्या आरोग्यासाठी महाआरती. आज तुळजापूर शहरातील आई तुळजाभवानी देवीच्या महाद्वारासमोर एक भावनिक आणि भक्तिपूर्ण महाआरतीचे आयोजन करण्यात आले. या महाआरतीत अहिल्यानगर जिल्ह्याचे आमदार अरुण काका जगताप यांना दीर्घायुष्य लाभावे व आजारातून ते लवकरात लवकर बरे व्हावेत यासाठी विशेष प्रार्थना करण्यात आली. ही महाआरती तुळजापूर शहरातील पुजारी वर्गाच्या वतीनं पार पडली. भक्तिमय वातावरणात झालेल्या या आरतीत शहरवासियांनीही सहभाग नोंदवला. या भाविक सोहळ्यात प्रमुख उपस्थिती होती तुळजाभवानी मंदिराचे महंत वाकोजी बुवा, प्रक्षाळ मंडळाचे अध्यक्ष विशालभाऊ रोचकरी, भाजपा जिल्हा उपाध्यक्ष संदीप गंगणे, भाजपा शहराध्यक्ष शांताराम पेंदे, भाजपा शहर सरचिटणीस धैर्यशाली दरेकर, राम छत्रे, शुभम क्षीरसागर, अप्पासाहेब रिपीट शुभम क्षीरसागर, अप्पासाहेब पवार, श्रीनाथ शिंदे, विशाल गंगणे, गोपाळ पवार सर्वांनी एकत्र येत देवचरणी प्रार्थना केली की अरुण काकांना सत्वर बरे वाटावे व ते पुन्हा जोमानं जनतेच्या सेवेत रुजू व्हावे. जय भवानी, जय शिवाजी.
आई तुळजाभवानीला आम्ही समस्त पुजारी बांधव विनंती करत आहोत की आमचे नेते डॉक्टर पदमसिंह पाटील साहेब व माजी आमदार अरुण काका जगताप साहेब यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांना लवकरात लवकर सुखरूप घरी परत यावं, त्यांना दीर्घायुष्य लाभो ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. त्यांना जनतेच्या कामं करण्यासाठी पुन्हा त्यांना बळ द्यावं, शक्ती द्यावी ही आई तुळजाभवानी चरणी प्रार्थना. जय भवानी.
आई राधा देव आनंदीचा देव.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.